नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषद मार्फत ज्या काही योजना राबविल्या जातात त्यामधीलच एक योजना, तिचं संपूर्ण अपडेट, तिची ऑनलाईन प्रोसेस कशा प्रकारे करू शकता, त्या योजनेचा लाभ कशा प्रकारे घेऊ शकता, याचं संपूर्ण process step by step process आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जिल्हा परिषद मार्फत जे काही कृषी विभाग आहे त्या कृषी विभागामार्फत जे काही तीन एच पी ओपनवेल विद्युत पंपासाठी जो काही ऑनलाईन अर्ज करायचे तो ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे तुम्ही अगदी सहजरित्या तुमच्या मोबाईलवरून, कॉम्प्युटरवरून, लॅपटॉपवरून तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. परंतु अशाच प्रकारचे काही जिल्हा परिषद योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल, ladki bahin yojana असेल किंवा इतर शासकीय योजना असतील, यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती नेहमीच घेऊन असतो. तर ते मिळवण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहते. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता संपूर्ण अपडेटकडे जाऊ. तर यासाठी जे काही ऑनलाईन अर्ज करायचे तीन एच पी ओपनवेल विद्युत पंपासाठी, तर त्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली जाईल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अगदी सहजरित्या रिडायरेक्ट करू शकता. परंतु प्रत्येक जिल्हा परिषदसाठी वेगवेगळी वेबसाईट आहे, तर यामध्ये काही जिल्हा परिषद त्यांच्यासाठी ऑनलाईन सेवा उपलब्ध नाही, तर काही जिल्हा परिषद त्यांच्यासाठी ऑनलाईन सेवा उपलब्ध आहे. परंतु ज्यांच्यासाठी ऑनलाईन सेवा उपलब्ध आहे ते ऑनलाईन अर्ज करू शकतात, परंतु ज्यांच्यासाठी ऑनलाईन सेवा उपलब्ध नाहीत ते ऑफलाईन पद्धतीने सेम यो याच योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. आणि अर्ज भरण्याची जी प्रक्रिया आहे ती वेगवेगळी जर वेबसाईट असेल तरी पण सर्व वेबसाईटवर सर्व माहिती भरण्याची प्रक्रिया सारखीच आहे. वेबसाईटची जी काही दिसण्याची वेबसाईट पोर्टल आहे ते पण सारखंच आहे आणि ऑफलाईन पद्धतीमध्येही सेम माहितीच भरायची आहे. तर चला पाहूयात आपण संपूर्ण अपडेटकडे. तर या जी काही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे त्यावर क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या ब्राउझरमध्ये एक इंटरफेस ओपन होईल. अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे लाभार्थी लॉग इन, लाभार्थी लॉग इन वर क्लिक करायचे. लाभार्थी लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड विचारले. ज्यांचे नोंदणी असेल त्यांना मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड माहीत असेल, ज्यांची नोंदणी नसेल त्यांना नवीन लाभार्थी नोंदणी येथे क्लिक करा, यावर क्लिक करायचे आणि लाभार्थी नोंदणी करायचे. त्याचा व्हिडिओ आपण मागील याच्यामध्ये बनवला आहे, तर नोंदणी कशी करायची तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही अगदी सहजरित्या नोंदणी करू शकता. तर ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांनी मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचे. त्याच्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करायचे.
लॉग इनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे जो काही इंटरफेस आहे तो इंटरफेस ओपन होईल. तर या अगोदर जर काहींच्या याच्यावर कृषी विभाग पहिल्यांदाच आला तर चांगली गोष्ट आहे, काहींच्या याच्यामध्ये स्क्रोल करायला लागते. तर स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला दोन नंबरला तीन नंबरला ऑप्शन असेल कृषी विभाग. तर कृषी विभागामध्ये इथे शेवटला ऑप्शन तुम्ही पाहू शकता, उजव्या साईडला शेवटला ऑप्शन आहे तीन एच पी ओपनवेल विद्युत पंप संच. तर यावर क्लिक करायचे. तर यासाठी अर्ज करण्याची जी अंतिम मुदत आहे पंधरा सहा. तर प्रत्येक जिल्हा परिषदसाठी वेगवेगळी जी काही मुदत आहे ती वेगवेगळी मुदत असणार आहे. तर आपण सध्या जिल्हा परिषद साताऱ्याचा पोर्टल ओपन केला आहे, तर यासाठी जी काही मुदत आहे ती पंधरा सहा दोन हजार पंचवीस आहे. तर या तीन एच पी ओपनवेल पंपावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जी काही तुम्ही नोंदणी करताना माहिती भरलेली ती माहिती तुम्हाला इथे ओपन होईल. ती माहिती ओपन झाल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती इथे फिल करायची, जे काही अर्ज करायचे ती. तर यामध्ये जे काही लाभार्थी धार लाभार्थीचे धारण क्षेत्र ते जे म्हणजे तुमचे जे काही क्षेत्र असणार आहे सातबाऱ्यावर ते तुम्हाला इथे इथे टाकायचे. त्याच्यानंतर येथे लाभार्थीकडे सिंचन सुविधा, विहीर, कॅनल, पाझर तलाव, नदी इत्यादी. तर यामध्ये तुमच्यावर काही सिंचन सुविधा असणार आहे ती सिंचन सुविधा तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर तुमच्याकडे लाभार्थीकडे असणारे सिंचन साहित्य, विद्युत पंप, इंजिन यापैकी तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला लाभार्थीकडे असणारी जनावरे संख्या, जर तुमच्याकडे जनावरे असतील तर जनावरांची संख्या टाकायची, नसतील तर इथे शून्य टाकून द्यायचे. त्याच्यानंतर येथे लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे नाही, तर इथे सर्व आधी नाहीवर क्लिक असतं, जर असेल तर हायवर क्लिक करायचे. हायवर क्लिक केल्यानंतर इथे असल्यास विद्युत कनेक्शन निवडा, तर तुमच्याजवळ जो कनेक्शन असेल तो निवडायचा. नाही नाही तुम्ही असेल तर इथे परत नाहीवरच क्लिक करून टाकायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अपलोड आवश्यक कागदपत्रे, तर अपलोड कागद आवश्यक कागदपत्रांमध्ये तुम्हाला दोन एम बीच्या साईजपेक्षा जास्त साईजची फाईल अपलोड करायची नाहीये. त्याच्यानंतर तुम्हाला इथे शेतीचा आठव उतारा अपलोड करा. टीप अ उतारा मागील तीन महिन्यातील असावा, म्हणजे तीन महिन्यामधील तुमचा तीन महिन्याच्या अगोदर हा काढलेला नसावा, म्हणजे नवीनच काढलेला असावा तीन महिन्याच्या नंतरचा, तर तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. तर इथे तुम्हाला उजव्या साईडला लाल याच्यामध्ये तुम्ही छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र डाउनलोड करा, यावर क्लिक करून तुम्ही जे काही प्रतिज्ञापत्र आहे ते डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंट काढायची. प्रिंट काढल्यानंतर त्याच्यावर माहिती असणार ती माहिती फिल करायची. माहिती फिल करून झाली की यामध्ये तुम्हाला अपलोड करायचे. त्याच्यानंतर इथे सिंचन सुविधेचा पुरावा अपलोड करा. तुमच्यावर जे काही सिंचन सुविधा आहे, विहीर असेल, तलाव असेल किंवा इतर काही असेल, त्याचा पुरावा तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला शेती पंपाचे विद्युत बिल अपलोड करा. तर जे काही तुमच्याकडे जर लाईट विद्युत कनेक्शन असेल तर विद्युत कनेक्शनचा तुम्हाला इथे पुरावा अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर सात बारा उतारा अपलोड करा. तुमचा जो काही सात बारा आहे, तुमच्या शेतीचा जो काही ज्या याच्यामध्ये सिंचन असणार आहे तो सात बारा तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम इथे सोळा नंबरचा ऑप्शन आहे, सिंचन सुविधेचा पुरावा अपलोड करा. यामध्ये यामध्ये बहुसंख्यांच्या मध्ये प्रश्न निर्माण होईल की सिंचन सुविधेचा पुरावा अपलोड करा, तर नक्की काय करायचं. जर तुमच्याकडे तुमच्या सातबाऱ्यावर जर पुरावा असेल, जर विहीर असेल किंवा काही तलाव असेल तर ते तुमच्या सातबाऱ्यावर नोंदणी असेल तर तो तुम्ही अपलोड करू शकता. किंवा इतर जर काही सिंचनाचा पुरावा असेल, जेव्हा काही तलाव असेल म्हणजे वाहता पाणी असेल तर तुम्ही एक ग्रामपंचायतमधून एक लिहून घेऊ शकता की इथे पाण्याची सुविधा आहे, तर अशा प्रकारचे त्यांच्याकडून तुम्ही एक लिहूनही घेऊ शकता आणि ते अपलोड करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली टिकचा ऑप्शन येतो, तर टिक करावी लागणार आहे. ते टिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो काही प्रतिज्ञापत्र आहे ते तुमचं नाव असणार आहे ना, प्रतिज्ञापूर्त पूर्वक निवेदन करतो करते की वरील अर्जात नमूद केलेली माहिती खरी असून अर्जासोबत आवश्यक कागदपत्रांच्या प्रती सादर केल्या आहेत, तरी जिल्हा परिषद स्वाधीन सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत मी मागणी केलेल्या बाबींसाठी माझी निवड करण्यास व योजनेचा लाभ मंजूर करण्यास विनंती आहे. तर टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली येथे अर्ज पाठवा, तर अर्ज पाठवावर क्लिक करायचे. अर्ज पाठवावर क्लिक केल्यानंतर तुमचा अर्ज जतन केला असा तुम्हाला पॉपअप येईल. पॉपअप आल्यानंतर तुम्हाला इथे प्रिंट व्ह्यूवर क्लिक करायचे. प्रिंट व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर जो काही तुम्ही फॉर्म भरलाय तो फॉर्म तुमचा डाउनलोड होईल, तुमची रिसिप्ट ती डाउनलोड होईल. त्यानंतर तुम्हाला अर्जाचा स्टेटस पाहायचा असेल तर इथे डाव्या साईडला जायचं, डाव्या साईडला अर्जाचा स्टेटस पाहावर क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर नेक्स्ट विंडो ओपन होईल. नेक्स्ट विंडो ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये तुम्ही कधी अर्ज केला, तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला, रिजेक्ट झाला याची सर्व माहिती दिसेल. तर मंडळी, अशा प्रकारे जे काही ऑनलाईन पद्धतीने तुम्ही कशा प्रकारे जो काही फॉर्म भरू शकता तर याचा संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला आहे. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स किंवा ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया स्टेप बाय स्टेप पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन प्रेस करू शकता. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.